मान्सूनने काल अरबी समुद्रापर्यंत मजल मारत मालदीवच्या काही भागासह श्रीलंकेच्या किनारपट्टीपर्यंत प्रगती केली होती. मात्र आज मान्सूनने याच भागात मुक्काम केला. तसंच राज्यात काही ठिकाणी वादळी पाऊस हजेरी लावते. पुढील काही दिवस राज्यात वादळी पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. मान्सूनने गुरुवारी दक्षिण अरबी समुद्रापर्यंत मजल मारली होती. तसंच मालदीव आणि भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यानच्या कोमोरिन भागातही मान्सूनची प्रगती झाली होती. सोबतच श्रीलंकेच्या दक्षिण किनारपट्टीपर्यंत मान्सून पोहोचला होता. आज मात्र मान्सूनने याच भागात मुक्काम केला होता. मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसात अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागासह संपूर्ण अंदमान बेटांवर मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. राज्यात पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पावसासाठी पोषक हवामान आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 5 दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातही पावसासाठी पोषक हवामान आहे. मराठवाड्यातील काही भागात मागील 4 दिवसांमध्ये वादळी पावसाने दणका दिलाय. तसंच पुढील 5 दिवस सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे, असं हवामान विभागाने म्हटलंय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात तसंच नाशिक जिल्ह्यातही काही भागात वादळी पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय.